साळी समाजाचे आराध्य दैवत भगवान श्री जिव्हेश्वर यांनी समाजाला मानवतेची शिकवण दिली. त्यांच्या विचारांचा व कार्याचा वसा जोपासत आजपर्यंत स्वकुळ साळी समाज बहुउद्देशीय संस्थेने समाज विकासात मोलाचं कार्य केलंय. आज भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव साजरा करीत असताना अनेक सेवाभावी व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन हे समाजाला विधायक कार्यासाठी प्रेरणा देणारं ठरत असल्याचं प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलंय. स्वकुळ साळी समाज बहुउद्देशीय संस्था AMRAVATIच्या वतीने आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी श्री जिव्हेश्वर मंदिर, श्री जिव्हेश्वर कॉलनी, अर्जुन नगर येथे भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव अंतर्गत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सामाजिक गौरवात्मक सत्कार समारंभ पार पडलाय. यावेळी व्यासपीठावर आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या समवेत कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग मिलिंद पाटणकर, संस्थेचे अध्यक्ष सुनील धमाले, महिला कार्यकारिणीच्या उपाध्यक्ष दीपाली पाटणकर, सामाजिक कार्यकर्ता प्रशांत उर्फ गुड्डू धर्माडे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सव म्हणजेच साळी समाज बांधवांसाठी एक लोकोत्सवाची पर्वणी आहे. यातून समाजाचे धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित होते. समाजाच्या सभ्यतेचे व एकतेचे दर्शन सुद्धा यातून समाजाची जडणघडण अधिक प्रगल्भ होत असल्याचं सुद्धा आमदार महोदयांनी सांगितलंय. दरम्यान समाजातील यशवंत, गुणवंत तसेच प्रावीण्यप्राप्त कर्तृत्ववानांचा मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सुनील धमाले यांनी भगवान श्री जिव्हेश्वर जन्मोत्सवानिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांविषयी माहिती दिली आहे. या महोत्सवाला 31 जुलैपासून सुरुवात झाली असून दरम्यान तीर्थस्थापना, हरिपाठ, पालखी, दिंडी, काल्याचं कीर्तन यासह सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून समाजातील गरजवंतांना मदत तसेच परिचय संमेलन सुद्धा घेण्यात आलं असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष सुनील धमाले यांनी आपल्या भाषणातून दिली आहे. अध्यक्ष संबोधनात मिलिंद पाटणकर यांनी समाजाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलंय. समाजाने उच्च शिक्षित होऊन भविष्याची सुखद वाटचाल करण्याचं आवाहन त्यांनी केलंय. कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर दिलीप मेन, सदानंद खापरे, अरुण गजघणे, विनोद विकार आदींसह स्वकुळ साळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, RCN news.